आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ऐश्वर्याच्या सांगण्यावरून सारंगने विष घेण्याचं नाटक केलेलं असतं. खरं तर त्यानं कप सिरप पिलेलं असतं. आणि मग सारंगला पुढचा प्लॅन समजावून सांगण्यासाठी आणि त्याला आणखी एक गोळी देण्यासाठी ऐश्वर्या हॉस्पिटलमध्ये आलेली असते. तर त्याच वेळेला जानकीसुद्धा हॉस्पिटलमध्ये येते. जानकीला ऐश्वर्याच्या आणि सारंगचा प्लॅनचा थोडासा अंदाज आलेला असतो आणि मग जानकीला सारंगच्या खोलीमध्ये जी कप सिरपाची बाटली सापडलेली असते त्याच्याबद्दलचं सत्य सांगण्यासाठी जानकी हॉस्पिटलमध्ये येते आणि आल्यानंतर ती ऋषिकेशला आणि सौमित्राला सांगते. जानकी म्हणते, मला तर हे सारंग भाऊजींचं नाटक वाटतंय, कारण मला त्यांच्या खोलीमध्ये कप सिरपची बाटली सापडली आणि इतकंच नाही तर किचनमधला स्क्रूड्रायव्हर आणि खिळेसुद्धा सापडलेत. जानकीने असं सांगितल्यानंतर सौमित्र आणि ऋषिकेशला खूप मोठा धक्का बसतो आणि मग ऋषिकेश म्हणतो, हो, सारंगनं हे नाटक केलं असेल. सौमित्र पण म्हणतो, तो ऐश्वर्याच्या खूप आहारी गेलाय, तो तिच्यासाठी काहीही करू शकतो. मग ऋषिकेश म्हणतो जानकीला की आपल्याला हे डॉक्टरांना सांगावं लागेल की सारंगने कप सिरप घेतलं होतं. इतक्या तिथं डॉक्टर येतात आणि मग ऋषिकेश डॉक्टरांना सांगतो की सारंगने विष नाही तर कप सिरप घेतलं होतं. तेव्हा डॉक्टर म्हणतात की ह्या निष्कर्षापर्यंत पोहोचायला आपल्याला अगोदर त्यांचे रिपोर्ट्स यावे लागतील, अजून तर ते बेशुद्ध आहेत, ते शुद्धीवर यावे लागतील. मग जानकी म्हणते, रिपोर्ट्स कधीपर्यंत येतील? त्यावर डॉक्टर म्हणतात की त्यांना आता उलट्या होत आहेत आणि त्या उलटीमध्ये जर रक्त नाही पडलं तर आपण समजू शकू की त्यांनी कप सिरप घेतलं होतं आणि रिपोर्ट्स पण लवकरच येतील. मग आम्ही भेटू शकतो का सारंग भाऊजींना असं म्हणल्यावरती डॉक्टर त्या तिघांनाही सारंगला भेटण्याची परवानगी देतात आणि ते तिघे पण मग सारंगला भेटण्यासाठी सारंगच्या खोलीकडे जात असतात. तर ऐश्वर्या अजून सारंगजवळच असते. ऐश्वर्या वेश बदलून आलेली असते आणि मग जानकीचा आवाज आल्यानंतर ऐश्वर्या आणि सारंग खूपच घाबरतात. ऐश्वर्या म्हणते, ती जानकी इकडंच येते वाटतं, मला आता निघायला पाहिजे. आणि मग जानकी पटकन डोक्यावर पदर घेते आणि सारंगला झोपायला सांगते आणि डोक्यावर पदर घेऊन खोलीतून बाहेर पडते. तर जानकी, ऋषिकेश आणि सौमित्र सारंगच्या खोलीमध्ये जाताना एकदम त्यांना ऐश्वर्या बाहेर येताना दिसते, पण सौमित्र आणि ऋषिकेश तिला ओळखत नाहीत. पण जानकी मात्र ऐश्वर्याला थांबवते आणि म्हणते, तुम्ही कोण? या खोलीमध्ये तर आमचा पेशंट ॲडमिट आहे, मग तुम्ही या खोलीतून कसे बाहेर आलात? तर जानकीने थांबवल्यानंतर ऐश्वर्याला घाम फुटलेला असतो. ऐश्वर्या खूप घाबरलेली असते. जानकी म्हणत असते की सांगा तुम्ही या खोलीतून कसे बाहेर आलात? इतक्या तिथं रिसेप्शनिस्ट येते आणि ऐश्वर्याला म्हणते, तुम्ही इथं काय करायलाय? तुमचा नवरा तर तिकडे ॲडमिट आहे, चला तुम्ही तिकडं, तुम्ही इथं काय करताय? आणि मग ऐश्वर्या ते रिसेप्शनिस्टच्या मागे जात असते तर तिच्या हातातला रुमाल खाली पडतो. तेव्हा मग जानकी तिला एक मिनिट थांबा म्हणून थांबवते. परत ऐश्वर्या खूप घाबरते. तिला असं वाटतं की जानकीला आपल्याबद्दल काही डाऊट तर आला नसेल ना, परंतु जानकी तो खाली पडलेला रुमाल तिच्या हातात देते आणि मग जानकी सारंगकडे जाते तर ऐश्वर्या पुढे निघून जाते.